आज 17 जुलै रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव पोलीस उपनिरीक्षक गणेश शेळके आणि त्यांच्या पथकाने धडक कारवाई करून मालेगाव येथील सलामचाचा रोडवर असलेले गोडाऊनवर छापा टाकला असता सुमारे 1,36,518 रुपयांचा शासनाने प्रतिबंध केलेला तंबाखू व गुटखा जप्त केला आहे. सदर घटनेत 2 जणांना ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यासाठी मिळालेल्या मुद्देमालांचा पंचनामा करून मुद्देमाल मालेगाव महानगरपालिका अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आला आहे. सदर कारवाईबद्दल HELLO MALEGAON बरोबर बोलताना उपनिरीक्षक गणेश शेळके यांनी सांगितले की.
आज दिनांक 17/7/2017 रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की आयशानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिकारी चौक सलाम चाचा रोड या ठिकाणी एका गोडाऊनमध्ये इसमनामे मोहम्मद शहजाद मोहम्मद अमीन आणि रईस अहमद अब्दुल सत्तार दोघे राहणार गोसादनगर मालेगाव यांनी शासनानं प्रतिबंधित केलेला तंबाखू गुटखा असा मुद्देमाल त्या ठिकाणी ठेवला असल्याबाबत माहिती मिळाली. माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही पथकासह जाऊन त्या ठिकाणी छापा टाकला असता तिथे एकूण 1,36,518 रुपये किमतीचा शासनाने प्रतिबंधित केलेला तंबाखू गुटखा असा मुद्देमाल मिळून आला. याबाबत अन्न व सुरक्षा अधिकारी महानगरपालिका मालेगाव यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचा सविस्तर पंचनामा करून सदरचा मुद्देमाल हा त्यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री हर्ष पोद्दार सो यांच्या विशेष पथकाने केलेली आहे.